नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. आणि मुंबईच्या जवळ तुम्हाला कोणता ट्रेक पाहिजे असेल तर आज मी तुम्हाला घेऊन जातोय तांदुळवाडी वॉटरफॉलला. आता आम्ही जस्ट पोहोचलोय इथे. तांदुळवाडी चौ तिठा आहे ना, हां, तर मग इथून वॉकिंग डिस्टन्स आहे, I think एक दीड किलोमीटर जास्तीत जास्त असेल. आता आम्ही विरारवरून मी आलो ॲक्च्युली. सफाळ्यावरून तुम्ही बस ट्रेन पकडू शकता आणि सफाळ्यापर्यंत तिथून आम्ही बसने आलो.
ये रोड है.
मस्त स्वस्त झालो ना, सहा रुपयात फक्त. तर मग तुम्ही ऑटोने आला तर कमीत कमी दोन अडीचशे रुपये नक्की घेणार आहेत, त्याच्यापेक्षा बस पकडा, सकाळी सकाळीच भेटेल.
आपला इथे बारा है.
तर चला, तर आता थोडं वॉकिंग आहे, वॉकिंग करून थोडं वॉर्मअप होऊ आणि नंतर ट्रेक चालू करू.
चलो, हेलो गाइस, हम है आपके होस्ट और दोस्त.
माझ्यासोबत आहेत आजचा स्क्वॉड, अल्ट्रा रनर उर्मी आणि त्याचे दोन फ्रेंड्स आहेत. चला तर मग <laughs> ए वाजू वाजू वाजू,
तो जो भी बोल दो आपकी मर्जी है. तो अभी बहुत दिन के बाद यूट्यूब पे मिले हैं. तो फिर हम लोग अभी है सफाळे नाका पे पहुंच गए हैं.
आज अपने साथ एक ब्लॉगर भी आ गई है पीछे.
ये है ना वो, ये नहीं है.
हा, तर मित्र आमची सगळ्यांची एक्साइट एक्साइटमेंट लेवल हाय आहे, कारण इथून तुम्ही बघू शकता हा दिसतो इथून तांदुळवाडी फोर्ट. तर आम्ही पण निघू फटाफट, या रोडने जायचंय.
अभी ये है तांदुळवाडी फोर्ट और यहाँ पे ही हम लोग को जाना है. बहुत
तर बघू शकता आम्ही या स्पॉटला पोहोचलो जिथून ट्रेक स्टार्ट होतो. तर आता आम्ही विचारतच जाणार, तसं पण आमच्याकडे गाईड वगैरे नाही आहे कोणी, तर बघू किती वेळ लागतो. आम्ही इथे गावात आहे, एका दादाला विचारलं तर बोलला त्याने हा रूट दाखवला आम्हाला. तर आम्ही पण तसं शो शोधतच जाणार रूट, कारण संडेला खूप रश असते, सो कोण नाही कोणतरी तरी भेटतं रूटवरती. तर चला, आणि तसं पण इझी आहे, जास्तीत जास्त पंधराशे फूट हाईट आहे त्याची, त्याच्यामुळे काय इझी टू मॉडरेट आहे त्याचा टाईप, त्याच्यामुळे जास्त काय डिफिकल्टीज नाही आहे. सो आम्ही ट्राय करू की लवकरात लवकर पूर्ण करून खाली येऊ. चला तर मग जाऊ. किल्ल्यावर जायला इथूनच आहे ना? हो काकी, ऐकलं का? हा, तर तुम्हाला गावातून थोडंसं आत गेला, इथे बोर्ड तर दिसतच जातील पूर्ण रूटवरती. सो चला बघू किती वेळ लागतो. खरा जंगलचा फील तर आता येणार आहे. आज पाऊस कमी आहे म्हणून तेवढा पाणी नाही इकडे.
व्हिडिओ द्या मला.
तर मित्र, असं वाटतंय की आम्ही हाफवर तरी पोहोचलोय आता आणि तुम्हाला पूर्ण रूटवर असे चांगले चांगले व्ह्यू तुला तुम्हाला बघायला भेटतील. दाखवतो मी. हा, इथून आम्ही स्टार्ट केलेला खालतीच्या गावातून आणि जसं आम्ही जवळजवळ जातो आपल्याला दिसू शकतो हा तांदुळवाडी फोर्ट.
इकडे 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 इकडे. ये बंदा है, इसको बोला फोटो निकालने के लिए.
हा हजेरी माळ म्हणून बोलतात याला. इथे पठारासारखं आहे पूर्ण. आणि इथे तुम्ही या बोर्डवर बघू शकता, इथे पूर्ण तांदुळवाडी फोर्टचा लोकेशन दिलं, इथे मॅप दिलाय. सो वरचे जेवढे पॉईंट आहेत ते यात सगळे इन्क्लूड आहेत.
अरे उधर भी है क्या?
मित्रांनो, अर्ध्यावर पोहोचलो आम्ही आणि इथे एक सेल्फी पॉईंट आहे. थोडं वेगळं ऑलमोस्ट सगळे लोक थांबतात. हा, सबका फोटो निकालो फटाफट. लोक आता यायला सुरू झाले. आणि या साईडला ट्रेक आहे वरती जाणार आहोत. चालली इथे.
लांबच आहे.
इथे स्लो मोशन टाका असा.
हा, आम्ही पण आहे पाठी.
हो, मी हळू चालतो.
अरे नहीं आ रहा है, हम लोग नहीं आ रहे. अरे अरे नहीं, फोन घुमा उसको उल्टा.
ये. तर मित्र, जसं की मी ऐकलेलं की पूर्ण रूटवरती वॉटरफॉल वगैरे भेटणार आहेत, तर हा एक छोटासा वॉटरफॉल आहे जो खाली जातो पूर्ण झऱ्याचं पाणी. तर आम्ही आता इथून या रूटने क्रॉस करून आम्ही पुढे जाणार आहोत वरती फोर्टवर चढायला. चला तर मग निघूया फटाफट. ए चला, फोटो सेशन नंतर.
हा असा रूट तर तुम्हाला भेटणारच आहे. सो तेवढी प्रिपरेशन करूनच या, टफ होणार आहे. आम्ही तसं पण रूट माहिती नव्हता, तर चलो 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 आ रहा हूँ, चला लवकर. हा पाऊस सुरू झालाय थोडा आता जस्ट, आणि हा पूर्ण चिखलाचा रस्ता आहे. आता खरा हाईक सुरू झाला एकतर टॉपपर्यंत असाच रूट आहे पूर्ण. हा आणि मित्र पूर्ण जंगल ट्रेक करून आता आम्ही टॉपवरती पोहोचलोय. बघू शकता इथे फॉग मस्त पसरलाय. आता खरी मजा सुरू होणार आहे. यस, आता आम्ही पोहोचलोय वरती.
Hi, finally.
<laughs>
So here's the look.
बघू शकता इथे फॉग मस्त पसरलाय आणि वेदर पण थंड आहे. पाऊस पण पडणार आहे थोडासा, जस्ट पडून गेलाय थोडासा. आता पूर्ण फॉगी आहे. हो हा, इथे किल्ल्याचं जास्त अवशेष नाहीये, पण हा बोर्ड बघू शकता, बाले किल्ला म्हणून दाखवतोय. तर किल्ला तेवढा मोठा असा नाहीये. सो बघू पुढे अजून काय आहे. आणि इथे बघू शकता इथे एक मंदिर आहे. हा असं वाटतंय बघून की शंकर महादेवांचं मंदिर आहे. बाले किल्ला. बोर्डवर वाचूया काय लिहिलंय त्यात. हा अच्छा, गडाबद्दल माहिती लिहिली आहे. हा व्ह्यू बघू शकता. आम्ही आता वर पोहोचलो एकदम टॉपवरती, पण अजून आम्हाला लोकेशन्स खूप फिरायचे आहेत. सो आम्ही त्या दिशेने चाललोय पुढे. हा तर मित्र, जो आम्हाला खालून पॉईंट दिसत होता एकदम टॉपवरचा, तिथे आम्ही पोहोचलोय. आणि इथे बघू शकता बरेच लोक आहेत. आणि हा पॉईंट आहे पण बघण्यासारखा आहे, कारण पूर्ण फॉग मध्ये गेले आणि आपण खूप वरती आहोत असं फील होतोय.
तर मित्र, आम्ही ॲक्च्युली विदाऊट गाईड आलेलो, तर आम्ही पूर्ण किल्ल्याच्या गोल फिरत आलो आणि काही लोक आता येत आहेत. इकडून शॉर्टकट आहे असं वाटतंय. आता जाताना आम्ही याच साईडने जाणार आहोत. वरती आहे तुम्हाला डाऊन आहे, पूर्ण या डाऊनने जाणार आहोत आम्ही. सो चला तर मग निघतो आम्ही. हा तर मित्र, आम्ही डाऊन साईडने जातोय. तर इथून महादरवाजा आहे. आम्ही ॲक्च्युली अपोजिट साईडने उतर चढलेलो. सो आता जो महादरवाजाचा मेन रूट आहे त्या रूटनेच आता उतरणार आहोत. थोडा डेंजर वाटतोय, बघूया आता कसं वाटतंय.
पूर्वी यहाँ साइड साइड में ही हूँ मैं.
हां, थोडं बाजू
<laughs>
बघून तर वाटतंय थोडासा डेंजर आहे. ठीक आहे, आम्ही सपोर्ट करतच जाणार आहोत एकमेकाला. आरामात. झाडं आहेत बाजूला, झाडांना पकडा चालेल, ती फिक्स आहेत,
अगर वो टूट गए तो
नाही तुटणार. पकडा तरी.
शिट.
आणि थोडा स्पेस ठेवा, गॅप ठेवा मागे मागे. एकदम क्लोज चालू नका.
नीचे वॉटरफॉल है, अच्छा लगता है.
खाली वॉटरफॉल आहे वाटतं, बघू. तर मित्र बोलू सांगू शकतो मी, जेवढे लेट येणार तुम्ही तेवढं ट्रॅफिक भेटणार आहे आणि नंतर मग हे डेंजर होत जाणार आहे असा. आणि आज मोहीम होती असं मी ऐकलेलं, तर ती मोहीम आता चालू आहे वाटतं त्यांची पूर्ण रूटवरती. जिथे जिथे काय काय दरड वगैरे कोसळते ते साफसफाई करतात. काही लोक आहेत मोहीमचे. चलो, फक्त दहा मिनिटं राहिलेत आता फक्त खाली उतरायला आणि पोचू आता आपण लवकर. कडे कडेने चला, कडे कडेने. थोडासा डेंजर आहे.
अरे, इंस्टाग्रामला टाकायला रे.
रील्सला. हा, तर मित्र, आम्ही जिथे सकाळी थांबलेलो आणि बराच वेळ टाइमपास फोटो व्हिडिओसाठी केलेला आणि जिथे फॉग वगैरे भरपूर होता, तर त्याच पॉईंटला आता आम्ही रिटर्नला पोहोचलोय. आणि आता I think डाऊनला फक्त कदाचित हाफ अन आवर जास्तीत जास्त असेल असं वाटतंय. बघू किती वेळ लागतो. आणि आता लोकांची गर्दी पण खूप वाढली आहे, त्याच्यामुळे बरं झालं आम्ही सकाळी लवकर आलो आणि ॲक्च्युली लवकर यायला पाहिजे तर तुम्हाला फॉग वगैरे भेटेल. आता पूर्ण ऊन निघालं आहे आणि वरती बघू शकता तो फोर्ट पूर्ण दिसतोय. सकाळी काहीच दिसत नव्हतं. तर आम्ही इतकी मजा घेतली ती ह्यांना काय भेटणार नाही. चला तर मग.
समय नहीं
मुझे वैसे मतलब चीज़ें पसंद नहीं है, पर कोई सही मिलता तो ठीक है, तो वैसे मैं मुझे कुछ पसंद ही नहीं है।
और प्री वर्कआउट वो तो अलग बात है, वो तो करने से पहले.
केमिकल वाली चीज़, केमिकल चीज़ तो मुझे पसंद ही नहीं। केमिकल वाली चीज़ जो चीज़ें है ना, मैं दूध तक नहीं पीता हमारे.
यहाँ पे वर्कआउट चल रहा है.
हाँ.
नाही नाही, साफसफाई करणे जरुरी आहे. चिखल घरी थोडीच घेऊन जायचं. ठीक आहे.
घर से निकाल देंगे. हाँ, बाइसेप बाइसेप मार शमशाद.
Yes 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 yes. Madam, एक वीडियो और काढा.
चल चल तो.
यस यस.
हाँ, ज्यादा चक्कर में वो उनका तोड़ मत देना.
चलो. हो, इसका करा.
जंक फूड है ना.
आजचा ट्रेक खूप चांगला झालेला आहे आणि आम्ही आता
आज गाड़ी राम भाऊ चलाएगा.
Ramdas.
Ramdas, ultra driver Ramdas.
Ultra rickshaw driver.
Heavy heavy driver. ये सही आ रहा है वीडियो ऊपर वाला.
अपना भी ले ले, हम लोग बैठे भी हैं इधर.
अब देख लो.
म्हणजे मी पकडू. तर मित्र, आजचा माझा ट्रेकिंगचा व्लॉग मी इथे संपवणार आहे, व्हिडिओ इथे संपवणार आहे. तर तुम्हाला आजचा ट्रेकिंगचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला बिलकुल विसरू नका. आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण नेक्स्ट व्हिडिओ म्हणजे नेक्स्ट फ्युचर व्हिडिओ माझे असेच असणार आहेत, रनिंगचे किंवा ट्रेकिंगचे असणार, ट्रॅव्हलिंगचे. सो चला तर मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.